सटाणा तालुक्यातील वटार या गावात राहणारा तीन वर्षीय स्वराज खैरणात या बालकाचा दिनांक तेवीस जून रोजी रात्री मोठ्या धुमधडाक्यात वाढदिवस साजरा करण्यात आला परंतु नियतीच्या खेळाने सकाळी त्याच बालकाची अंत्यविधी करण्याची वेळ या कुटुंबावर आली आहे स्वराज हा झोपेत असताना पहाटेच्या सुमारास पहाडी कोबरा या जातीच्या सापाने चावा घेतल्यानंतर स्वराजने आपल्या आईवडिलांना काहीतरी चावल्याचं सांगितले त्यानंतर स्वराजला सर्पदंश झाल्याचे निदर्शनास आले त्यांनी लागलेच बिरगाव येथे आरोग्य केंद्रात फोनवरून सूचित केले परंतु बिरगाव आरोग्य केंद्रात उपचार करण्यासाठी कोणीही उपलब्ध नव्हते ड्युटीवर असलेले वैद्यकीय अधिकारी आरोग्य केंद्रात उपस्थित नसल्यामुळे उर्वरित कर्मचाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन स्वराज यास सटाणा ग्रामीण रुग्णालयात जाण्यास सांगितले सटाणा येथे पोहोचण्याआधीच रस्त्यातच त्याची प्राणज्योत मालवल्याने कुटुंबियांनी एकच हंबर डाकोडला यानंतर स्वराजच्या कुटुंबियांनी बिरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अधिकारी व कर्मचाऱ्यावर आरोग्याच्या सेवेत हलगर्जीपणा केल्याचा गंभीर आरोप करत स्वराजच्या मृत्यूला हेच अधिकारी कर्मचारी जबाबदार असून त्यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सटाना माझं नाव स्वप्नील ज्ञानदेव रात्री माझा पुतण्या सुरा सागर करणार त्याला सर्पद्वज झाला चार वाजता घरी चार वाजेनंतर आम्ही चार वाजून दहा मिनिटांनी विरगाव उपकेंद्रात म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रात आम्ही त्याला नेल्या असताना तिथं कोणीही डॉक्टर अवेलेबल नव्हता आणि हो सर्पदोज त्यांनी डायरेक्ट सांगितलं की इथं कुठल्याही प्रकारची स्किट नाही आणि आम्ही इथून फोन केल्यावर सुद्धा ते उठलेले नव्हते आम्ही तिथं जाऊन त्यांना उठवलं आमचे पंधरा वीस मिनटं त्यांनी घेतले आमचं बा रडत होतं व पेशी बसून आम्ही त्यांना त्या ते रेफर करू करू आम्ही ते त्यांचे कागदपत्र काही स्वीकारले नाही डायरेक्ट सणाला गेलो सणाला जाता जाता रस्त्यावर आमच्या बाळाचा मृत्यू झाला तर दोषींवर तिथं कडक कारवाई करण्यात यावी हीच आमची मागणी